मी आता हाय
हाय.
आता आम्ही गुजरात हायवेला आहोत आणि आता मी जस्ट बघितलं पेट्रोलची प्राइस इथे C seventy point thirty nine आहे आणि तेच महाराष्ट्रामध्ये एटी फाय एटी सेवन चालू आहे. तर मला एकच सांगायचं आहे की महाराष्ट्रात एवढं पेट्रोल महाग का? कुठले असे टॅक्स महाराष्ट्राला लागतात? सर्व श्रीमंत लोक तर गुजरातमध्ये राहतात, अहमदाबादमध्ये राहतात, धंदे येऊन मुंबईमध्ये करतात, तरी पण इथे तिकडे पेट्रोल महाग का? हे बघा, पेट्रोल आपल्या इथेही कमी झालं पाहिजे. मला बाकीचं काय माहीत नाही.
ते टाकून त्यांना कुठे नेऊन ठेवलं मला.
बघा काय पेट्रोलची प्राइस आहे. सी, एक मिनिट, मी तुम्हाला पेट्रोलच्या भरणाऱ्या लोकांना विचारतो, एक मिनिट, त्यांच्या तोंडून ऐका. सर एक मिनिट सर, एक भाव बताना, पेट्रोल का भाव क्या है? अं, बघा आपण यांना विचारूया पेट्रोलचा भाव काय आहे इथं. अभी इधर पेट्रोल का भाव क्या है?
सित्तोतर ओगणचाळीस.
हिंदी में हिंदी में बताओ.
सत्तोत्तर पॉइंट चाळीस.
बघितलं, इथे पेट्रोलचा भाव सत्याहत्तर पॉईंट एकोणचाळीस आहे आणि आपल्याकडे एटी फाय एटी सेवन चालू आहे. तर मला एकच म्हणायचं, आपल्या इथे महाग का? तर बघा मित्रांनो, हा चर्चेचा विषय आहे. आणि प्लस दुसरी गोष्ट, आपल्या महाराष्ट्राची खिल्ली उडवतात इथे, कळलं का? खिल्ली काय लिहिलं इथे, महाराष्ट्राच्या पेक्षा स्वस्त, काही चुकीचं तर लिहिलेलं नाहीये, पण का असं? बरोबर आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो, हा पेट्रोल पंप आहे.
पूर्व की ओर बढ़ें.
बघा, हा पेट्रोल पंप आहे आणि इथे सरळ सरळ लिहिलेलं आहे, दिसतंय का नाही माहित नाही मला. बघा, महाराष्ट्र से कम में पेट्रोल. बघा, सरळ सरळ आपली खिल्ली उडवतात इथे. तर मला एकच म्हणायचं आहे, मोदीजींनी महाराष्ट्रामध्ये महाग ठेवलेलं आहे आणि तिकडे स्वस्त आहे, म्हणजे काय? मला हे बघा काय आहे. आणि असं नाही की सगळ्यांनाच दिसतंय हायवेला महाराष्ट्राची हाळी सरळ सरळ खिल्ली उडवतात इथे. हे बघा, महाराष्ट्र से सस्ता पेट्रोल, म्हणजे सरळ सरळ आपण चुतिया बनतोय महाराष्ट्रवाले. तर बघा, हा चर्चेची बाब आहे, हा व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही आता आहोत अहमदाबाद मुंबई हायवेला. Thank you.